गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि सुद्धा क्लासवरून घरी आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी ना काही दिवसांपूर्वी ना online shopping केली होती, म्हणजे मे बी वीस पंचवीस दिवस झाले असतील. तर आणि ती online shopping मी का केले आणि कशासाठी केले हेही मी तुम्हाला सांगेल. तर आहे ना मी तुम्हाला हा फ्लिप कवर दाखवेल. हा जो फ्लिप कवर आहे तर हा फ्लिप कवर वापरून चार वर्ष झाले. तर ह्या फ्लिप म्हणजे थोडा हा फ्लिप कवर थोडा खराब झालेला आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता, हे खूप लूज झालेलं आहे, हे बघा या साईडला वगैरे. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे हा थोडासा हे झालेला आहे. तर आणि इकडे सुद्धा या साईडला वगैरे. तर म्हणून मी ठरवलं की एक नवीन फ्लिप कवर घ्यावा वगैरे, त्यामुळे खूप चांगलं वाटेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सांगू का, पप्पांनी आता फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन मोबाईल घेतला होता. तर जेव्हाही नवीन मोबाईल घेतला ना तेव्हा मी पप्पांना ऑनलाईन फ्लिप कवर घेऊन दिला होता. तर पप्पांचा जो फ्लिप कवर आहे तो सेम ब्राऊन कलरचाच आहे. आणि म्हणून मी विचार केला की चला आपला फ्लिप कवर थोडा म्हणजे खराब झालेलाच आहे मोस्टली वगैरे, तर मग आपण वेगळा फ्लिप कवर मागूया, जेणेकरून मी कधी कधी बदलापूरला गेली ना की ते थोडं कन्फ्यूज होऊन जातं की दो, कारण हा पण ब्राऊन कलर तो पण ब्राऊन कलर, पण एवढंच आहे की तो डा कारण तो नवीन आहे त्यामुळे तो डार्क आहे आणि हा थोडा फिक्कट आहे. तर ठरवलं की चला आपण ब्लू कलरचा फ्लिप कवर घेऊया वगैरे. तर मी ऑनलाईन फ्लिप कवरसुद्धा मागवलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना ज्ञानेचं जिथे स्टडीज टेबल आहे, तो स्टडी टेबल आहे तिथे, तर तिथे त्यांचे बॅग वगैरे ठेवते आणि त्यांचं जेही काही कंपास वगैरे किंवा बुक वगैरे असतात ते इथे असतात. इथे जो कॉर्नर पीस आहे ना तिथे. तर खूप वेळा काय होतं, ज्ञानेशला पेन पेन्सिल वगैरे आणायची असेल ना तेव्हा ज्ञानेश इथे येतो. तर मी ज्ञानेशला असं ना वॉल होल्डर असं म्हणजे ऑनलाईन मागवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पेन म्हणजे पेन पेन्सिल एका ह्याच्यात राहील आणि त्याचे स्केच पेन वगैरे, कारण मग त्याला काय आणायचं असेल ना वगैरे तर तो लिटरली त्याला इथे हॉलमध्ये यावं लागतं आणि फेऱ्या माराव्या लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि अजून एक गोष्ट सांगेल की ज्ञानेचा जो वॉर्डड्रॉप आहे, वॉर्डड्रॉपमध्ये त्याचा जो खण आहे त्या खणामध्ये मी खूप सारे म्हणजे त्याचे नवीन जुने कपडे असे मी व्यवस्थित मी घडी घालून ठेवलेले आहेत. पण कधी कधी ना आमचे हे जे महाशय आहेत ते काय करतात माहिती आहे का, आंघोळ वगैरे झाले की त्यांना त्यांच्या आवडीचे कपडे त्यांना घालायचे असतात ना.
हम्म.
हां, आणि आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्ही असं कपडे काढताना अलगच नाही काढत, डायरेक्ट असंच काढतो. त्यामुळे जी खालचे म्हणजे सगळे मिक्सिंग होऊन जातात आणि सगळे ते खाली पडतात. तर आता या अशा वेळेला करायचं काय, तर मी क्लोथ होल्डर आणलेला आहे. म्हणजे ऑ
आई तो तिकडे तिकडे तिकडे
असं इकडे तिकडे पडतात ना, तर त्यासाठी मी cloth organisation म्हणजे एक छान मस्त असं ते आपण त्यावरती त्यामध्ये आपण छान कपडे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो, असं क्लोथ होल्डरसुद्धा आपण बोलू शकतो.
हा
तर किंवा आपण छान म्हणजे व्यवस्थित आपण त्यामध्ये क म्हणजे जे कपडे आपले ऑर्गनाईज करून ठेवू शकतो ते सुद्धा मी त्यासाठी मी काही गोष्टी ऑनलाईन मागवलेल्या आहेत, ते मी तुम्हाला आधी दाखवते. तर त्याच्या आधी मी सर्वप्रथम दाखवेल की मी हे तुम्ही बघू शकतात मी असं हे मागवलेलं आहे. तर हे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे, असे मी दोन घेतलेले आहेत. तर मी हे डीमार्टमधून घेतलेलं आहे, तर मला एक फिफ्टी नाईन रुपीजला मिळालेलं आहे. तर एकामध्ये मी पेन, पेन्सिल, इरेजर म्हणजे जे काय असेल ज्ञानेशचं ते सगळं पेन, पेन्सिल वगैरे, आणि त्यानंतर फेविक्विक किंवा म्हणजे फेविगम वगैरे याच्यामध्ये ठेवणार आहे, जे की ज्ञानेशला स्कूलमध्ये ज्याही गोष्टी लागतात ते यामध्ये ठेवणार आहे. आणि यामध्ये मी स्केच पेन किंवा स्केच पेन नंतर त्याचे जे क्रेयॉन्स वगैरे ते ठेवणार आहे, जेणेकरून त्याला इथं येता कामा नये. तर मी हे डीमार्टमधून मागवलं घेतलेलं आहे अगदी रिजनेबल प्राईसमध्ये. आणि हे म्हणजे तुम्ही बघू शकतात की ना, हे जे चित्र आहे ना ते लहान मुलांसारखं आहे. आणि हे जे आहे ना ते पांडा माहिती आहे ना, पांडाचं हे याच्यावरती. आता मी तुम्हाला हे दाखवते, हे मी तुम्हाला ते ओपन करून दाखवते. तर हे आहे cloth organisation, म्हणजे क्लोथ ऑर्गनाईज तुम्ही यामध्ये करू शकतात. तर याला क्लोथ होल्डर असं सुद्धा बोलतात.
जागो मला पण.
हां, तुझ्यासाठीच आणलेत बाळा. तर तुम्ही बघू शकतात हे आपण असं फोल्डसुद्धा करू शकतो, किंवा समजा आपल्याला नको असेल तर आपण हे फोल्ड करू शकतो. हे असं आतमध्ये जातं, हे आतमध्ये जातं, हे फोल्ड करून ठेवू शकतो. आता मी ओपन करते.
हे बघा, यामध्ये यामध्ये असे हे यामध्ये असे हे कप्पे तुम्ही बघू शकतात. तर या कप्प्यांमध्ये आपण छान व्यवस्थित असे व्यवस्थित कपडे ठेवू शकतो. आणि असाच्या असा हा जो बॉक्स आहे आपण म्हणजे हा जो आहे तो आपण असाच्या असा व्यवस्थित ठेवू शकतो. आणि जेव्हा आपल्याला कपडे काढायचे असेल तेव्हा आपण बाहेर काढून यातला अलगच असा ड्रेस काढून आपण हा व्यवस्थित ठेवू शकतो. म्हणजे आणि काय होतं माहिती आहे, आपले कपडे म्हणजे असं त्याच्या घड्या मोडत नाही किंवा विस्कळीत होत नाही. तर दोन मिनिटं थांब ना, दाखव.
कुठे मम्मी सांग ना.
तर असे मी हे
दाखव.
असे मी एक दोन मिनटं दाखव Dnyanesh, दोन मिनटं दाखव. असे हे मी दोन मागवलेले आहेत, हे घे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की हे ना वॉशेबल आहे. आणि हा जो भाग आहे ना, हा हा जो भाग आहे तो खूप असं कडक आहे, एकदम स्ट्रॉंग आहे. आणि हे आतमध्ये फायबर आहे आणि हेही खूप सुंदर आहे आणि वॉशेबल आहे. म्हणजे आपण कधीही व्यवस्थित स्वच्छ क्लीन वगैरे करून ठेवू शकतो किंवा कधीही आपल्याला असं वाटतं की आता बस झालं नको वगैरे, तर आपण असंही छान मस्त घडी घालून एका साईडला ठेवू शकतो. तर हे आहे. आणि आता मी हे ओपन करते. तर याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत. तर त्यांनी मी हे सगळं ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. आणि मला काहीही मागवायचं असेल तर मी नेहमी ॲमेझॉनवरूनच मागवते, बाकी कुठल्या याच्यात नाही मागवत. तर खरं म्हणजे या गोष्टी, ह्या तिन्ही गोष्टी मी वेगवेगळ्या दिवशी म्हणजे एका दिवशी मागवल्या होत्या. पण मला असं वाटलं की या दिवशी या ज्या तिन्ही वस्तू आहेत ना, या वेगवेगळ्या दिवशी येतील. आणि तसे तारीख पण म्हणजे ती तारीख पण तशीच होती की वेगवेगळ्या दिवसांची होती. तर पण हे मला तीनही एका दिवसात मिळालेले आहेत. आणि त्यांनी या मोठ्या ह्याच्यात एका ह्याच्यात त्यांनी तीनही वस्तू त्यांनी म्हणजे रॅप करून दिलेल्या आहेत. तर मी आता हे ओपन करून घेते. तर मी हे ओपन केलेलं आहे. तर आधी मी तुम्हाला हे दाखवते. हे जे आहे तर हे क्लोथ म्हणजे आपण रुमाल म्हणजे जे लहान मुलांचे जे सॉक्स आहेत किंवा आपले जे हँकरशिप आहेत ते आपण यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो, स्टोअर करून ठेवू शकतो. तर याला क्लोथ होल्डर असं बोलतात. मी हे ओपन करते. तर हे तीन आहेत, दोन छोटे आहेत आणि एक मोठा आहे. म्हणजे एक रेक्टँगल साईजचा आहे आणि दोन स्क्वेअर साईजचे आहेत. आणि कसं आहे ना, आपण जेव्हा हँकरशिप वगैरे हे ठेवतो वगैरे तर इकडे तिकडे थोडेफार होतातच. तर जर आपण म्हणजे यामध्ये छान मस्त ते ऑर्गनाईज करून आपण ठेवू शकतो. तर मी आधी तुम्हाला छोटे दाखवते. हे बघा, हे असं फोल्ड केलेलं आहे त्यांनी. तर असं ओपन ओपन झा ओपन होतं ते अशा पद्धतीने, हे तुम्ही बघू शकतात. आणि याचा जो खालचा जो बेस आहे तर तुम्ही बघू शकतात वगैरे असं. तर आपल्या याच्यामध्ये असं ॲड म्हणजे हे करायचं आहे असं. हे बघा अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला दुसरा दाखवते. हे बघा हा दुसरा आहे. त्यानंतर हा सुद्धा आपल्याला असं यामध्ये हे करायचं आहे. तर हा ज्ञानेश हे इथेच राहू दे. तर हे अशा पद्धतीचे हे छोटे मी चौकोनी असे दोन आहे, ज्या यामध्ये आपण हँकरशिप, त्यानंतर हँकरशिप, त्यानंतर लहान मुलांचे सॉक्स वगैरे आणि प्लस ज्याही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या म्हणजे असं की जी शॉवर कॅप असते वगैरे, तर त्या सगळ्या अगदी छोट्या. त्यानंतर लहान मुलांचे जे बेल्ट असतात ते, तर ते आपण यामध्ये छान मस्त स्टोअर करू शकतो किंवा लहान मुलांचे ज्या कॅप असतात त्यासुद्धा आपण यामध्ये स्टोअर करू शकतो. तर मी त्यासाठीच मागवलेलं आहे. आता जे रेक्टँगल साईजचं आहे मोठं, मी तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा हे असं आहे आणि हा खालचा बेस आहे. तर हा आपला यामध्ये हे बघा यामध्ये आपण अशा प्र प्रकारे हे करू शकतो. तर मी तुम्हाला सांगेल की हे मी कशासाठी मागवलेलं आहे माहिती आहे का, ते मी ज्ञानेशसाठी मागवलेलं आहे. म्हणजे की ज्ञानेशचं जे short pants, short short pant, त्यानंतर ज्या ज्याच्या बनियन्स वगैरे आहेत, त्यानंतर सॉक्स वगैरे आहेत, त्याच्या कॅप वगैरे आहेत, त्यानंतर त्यासाठीच मी ते दोन बॉक्स मागवलेले आहेत. आणि हा जो मोठा बॉक्स आहे मी खास करून हँकरशिपसाठी मागवलेला आहे. माझ्याकडे खूप सारे छोटे मोठे हँकरशिप आहेत, तर ते मी यामध्ये छान मस्त स्टोअर करून ठेवू शकते. जेव्हाही मला हँकरशिप लागते मी अलगच काढून घेऊ शकते यासाठी. आता हे झालं क्लोथ म्हणजे क्लोथ फोल्डर आहे. म्हणजे आपण यामध्ये क्लोथ छान मस्त म्हणजे आपले जे कपडे आहेत ते छान आपण यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. आता तुम्हाला मी एक गोष्ट दाखवेल की मी फ्लिप कवर मागवला होता, तर मी हा फ्लिप कवर मागवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मला दाखव ज्ञानेश कैची.
कधी ते.
हां, तर याच्यामध्ये ऑनलाईन ॲमेझॉनवरून या सगळ्या गोष्टी मला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेल्या आहेत. मी आता हे ओपन करून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे त्याची ही जी कॅरी बॅग ना, ही कॅरी बॅग खूप सुंदर आहे. म्हणजे आतून आपण असं एकदम स्टिक करू शकतो अशा प्रकारे आणि काढायचे तर काढू शकतो. म्हणजे हे जे कॅरी बॅग आहे तर काहीही ठेवण्यासाठी आपल्याला ही कामाला येऊ शकते.
तर अशा हा पद्धतीचा हा, अ, फ्लिप कवर आहे. तर इथे वरती ब्लू आणि इथे खाली असं, अ, काय बोलतात त्याला, मरून, अ, कुठला कलर बोलतात विसरून गेले.
लवकर.
हां, ब्राऊन कलर, ब्लू आणि ब्राऊन कलर. <laughs> मी विसरूनच गेले की हा थोडं ना असं काही गोष्टी विसरायला होतात. तर, अ, असा हा ब्लू आणि ब्राऊन कलरचा, अ, हा मी फ्लिप कवर मागवलेला आहे. हे बघा या साईडचा ओपन केलेला आहे मी, हे बघा. आणि यामध्ये आपण, अ, थांब Dnyanesh, दोन थांब. तर यामध्ये आपण असं, अ, फ्लिप कवर वगैरे, हे सॉरी आपले जे कार्ड वगैरे असं ठेवू शकतात वगैरे. आणि हे जे आहे तर इथे आपला फोटो वगैरे आपण ठेवू शकतो, पण मी इथे असं काय ठेवत नाही. आणि हे बघा, हे दिसतं इथे थोडं, इथे ना खूप सारी, अ, स्पेस आहे, यामध्ये मी ना पैसे ठेवते. म्हणजे कधी कधी बाहेर जायचं वगैरे असं तर मी, अ, म्हणजे अशी बॅग वगैरे <laughs> कॅरी करायला जात नाही, जे की मला खाली जायचं आहे वगैरे त्यासाठी. तर, अ, इथे अगदी शंभर दोनशे रुपये आरामात आपण ठेवू शकतो. किंवा मला बदलापूरला वगैरे कधी जायचं असेल ना तर मी माझी जी बॅग आहे ना मी ती खांद्यात नाही अडकवत, मी सरळ माझ्या बॅगेत टाकून देते आणि यामध्ये मी पैसे ठेवते. म्हणजे जे काही असेल क याचे भाड्याचे वगैरे मी यामध्ये ठेवते वगैरे. त्यामुळे मला हा फ्लिप कवर खूप आवडतो, खूप म्हणजे एकदम युजफुल असतो. आणि हे बघा, आणि हे जे आहे ना हे, हे छान मस्त फायबर आहे आणि एकदम याची जी क्वालिटी खूप मस्त आहे आणि एकदम हे स्ट्रॉ एकदम कडक आहे. अशा थांब ना नाही अशा पद्धतीने. आणि इकडे बघू शकता इथे एक छोटंसं होल आहे. तर इथे आपण काही समजा आपल्याला, अ, किचन वगैरे किंवा काही आपण आपल्याकडे समजा असं डेकोरेटिव्ह वगैरे तर आपण इथे हे करू शकतो, अडकवू शकतो. असं म्हणजे काही असे छोटा टेडी वगैरे असेल ते वगैरे इथे. तर असा हा माझ्या मोबाईलसाठी मी हा फ्लिप कवर मागवलेला आहे, अ, ब्लू आणि ब्राऊन कलरचा. ठीक आहे. आणि, अ, अजून मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अजून एक तिसरी गोष्ट म्हणजे बघा, तर हा वॉल होल्डर आहे. तर मी आता हा ओपन करते आधी. तर मी हे ओपन केलेलं आहे, हे मी, अ, तुम्हाला काढून दाखवते. तर हे अशा पद्धतीचं आहे.
हे जे आहे तर याला वॉल होल्डर बोलतात. हे तुम्ही कुठेही वापरू शकता, किचनमध्ये वापरू शकता, बेडरूममध्ये त्यासाठी वापरू शकता किंवा वॉशरूममध्ये वगैरे यासाठी वापरू शकता.
होते.
हे जे आहे तर हे मेटलचं आहे आणि याचबरोबर मला दोन वॉल स्टिकर मिळालेले आहेत, म्हणजे वॉल हुकसुद्धा बोलू शकतो आपण. ज्ञानेश आणते, हे बघा हे असे. तर हा जो पाठीमागे जो एकदम असं एकदम ट्रा ट्रान्सपरंट जो स्टिकर तो काढून काढायचा आपल्याला आणि भिंतीला हे स्टिक करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला स्टिक करून हे, हे जे हुक आहे त्या हुकमध्ये आपल्याला हे वॉल होल्डर अडकवायचं आहे. तर हा जो आहे तर हा होल्डर वॉल होल्डर बोलतात त्याला आणि हा मेटलचा आहे आणि हा खूप याची क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि खूप कडक आहे हा. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना, हे बघा इकडेच थांब बाळा, तिथेच नाही अडकवू नको बाळा ते. आणि इथे तुम्ही बघू शकतात, इथेच माझ्या राईट साईडला मी खूप महिन्यांपूर्वी म्हणजे जवळजवळ चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मी वॉल होल्डर मागवला होता. तर मी तुम्हाला दाखवते, त्यामध्ये मी इंटरकॉम ठेवलेला आहे. हे बघा इथे अशा पद्धतीने मी हे मेटलचं आहे आणि यासाठी तर म्हणजे आजपर्यंत म्हणजे आजपर्यंत काहीही झालं नाही किंवा ते लूज वगैरे अजिबात पडलेलं नाही आहे, त्यामुळे एकदम त्याची क्वालिटी खूपच बेस्ट आहे. तर हे सगळं मी ऑनलाईन मागवलेलं आहे. आता मी तुम्हाला सगळं हे ऑर्गनाईज करून दाखवते सगळं व्यवस्थित.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do It all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the Morning, as the
तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट. आणि हा जो व्हिडिओ आहे तर म्हणजे खूप दिवस मी फक्त online shopping करून ठेवली होती. तर म्हणजे आज म्हणजे आज हे करेल, आज व्हि आज व्हिडिओ क्लिप करेल, उद्या व्हिडिओ क्लिप करेल, असं करता करता जवळजवळ पंधरा वीस दिवस होऊन गेलेले आहेत. तर मला वाटलं आज काही झालं तरी आज तो म्हणजे ते जे ॲमेझॉनवरून जे मी online shopping केलेले आहे तर ते मी आज फायनली मी ते आज सगळं ओपन केलेलं आहे, म्हणजे अनबॉक्सिंग केलेलं आहे. तर आणि मलाही खूप छान वाटलं की हा आहे मी मोबाईल कवर हे केलेलं आहे, तर खूप बरं वाटतं म्हणजे.
आई बघा, आम्ही काय करतोय.
हां, आणि ज्ञानेश ड्रॉइंग करतो आहे. तर आणि बेडरूममध्ये ज्ञानेशचा जो अभ्यास करायचा जो टेबल आहे, स्टडी टेबल, तर तिथे मी जे वरती एका कोपऱ्याला लावलेलं आहे, तर तेही खूप सुंदर छान असं वाटतं. म्हणजे कसं ना, ज्ञानेश तिथ तिथल्या तिथेच त्याला काय हवं असेल तर तो तिथेच बसून ड्रॉइंग करू शकतो वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेशचे मी जे कपडे आहेत ते सुद्धा त्या म्हणजे cloth organisation म्हणजे ऑर्गनाईज आहे, म्हणजे आहे म्हणजे क्लोथ फोल्डर बोलतात त्याला, त्यामध्ये छान मस्त त्याचे कपडे मी व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले आहेत वगैरे. म्हणजे कसं ना, मला कधीही म्हणजे ज्ञानेशलासुद्धा आणि मलासुद्धा ते काप ते कपडे काढायलासुद्धा बरे वाटतील आणि घडी घालून ठेवायलासुद्धा बरे वाटतील म्हणून. आणि ते छान व्यवस्थित दिसतं, म्हणजे एकदम बॉक्स पाहिजे असेल तर ते बाहेर काढा, पटकन ड्रेस काढा आणि लगेच तो आतमध्ये लोटून ठेवा, ते छान वाटतं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर bye bye, good night Dnyanesh.
Bye bye, good night.